विनंती आहे, जरा सपोर्ट करा जरा, एक पण जागा खाली ठेवू नका आजूबाजूची.
येणार येणार, सर्व येणार, काय घाबरायचं कारण नाही. चला पुढे, चला पुढे. एवढा दम देऊन बोलायचं नाही, प्रेमाने बोलायचं. बघा सर्व जात आहेत पुढे. चला तिकडे, आता तिकडे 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 तिकडे. चला चला पुढे चला, सर्वांनी पुढे चला. पाठी गोविंद आहेत, त्यांनी पण जवळ यायचं आहे.
ठीक आहे, पाणी दे, पाणी दे. आठ थरांना नम्र विनंती आहे, जरा तुम्ही तुमचं थर लवकर लावायचे आहे. बाकीचे मंडळ पण आमचे तुमच्यासाठी स्पेशल आम्ही चान्स दिला आहे, तर बाकीच्या मंडळांना पण चान्स द्यायचा आहे आम्हाला, प्लीज सहकार्य करा.
चला 8 थराचा हा जोगेश.
पुढचे साईरामवाले, शिवटेकडीवाले जरा तयारी करून ठेवा तुम्ही तुमची.
थांबा, आता शांततेने बघायचं आहे. 8 थर जोगेश्वरी, गोविंदाची पंढरी आहे जोगेश्वरी. आणि 8 थर म्हणजे त्यांना काहीच नाही. चांगलं बघा, जवळजवळ 3 महिने ते प्रॅक्टिस करतायत. आणि जोगेश्वरीमध्ये 8 आणि 9 थराशिवाय कोणीच थर लावत नाही. आणि हा जोगेश्वरीचा मानाचा गोविंद आलेला आहे 8 थराचा. बहिराज सेनेच्या वतीने जोगेश्वरीचे हा गोविंद पथकाचं आम्ही हार्दिक स्वागत करीत आहोत, कारण वालम साहेब सुद्धा जोगेश्वरीचेच आहे.
आवाज काम करने तो उधर आके मारता हूँ देख.
आणि जोगेश्वरीमध्ये कधीही एवढा मोठा उत्सव झाला नव्हता. अनेक आमदार झाले, अनेक खासदार झाले, परंतु जोगेश्वरीमध्ये हा बहिराज सेनेचा हा दुसरा महोत्सव. चला 8 थर व्यवस्थित.
घाई करू नका. 1 2 3 4 5. शेवटच्या थराने उभं राहायचं आहे. कडक कडक आरामात, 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 घाई करायची नाही.
कडक आठ कडक. सावकाश उतरा, सावकाश, घाई नाही आहे.
छान थर लागलेले आहेत तुमचे.
तुमचे 8 थर लागले आहे, घाई करू नका, सावकाश उतरा.
शबास शबास शबास. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोगेश्वरीकर, तुम्हाला आता नाचलं पाहिजे. जोगेश्वरीची शान, गोविंदाचा मान. शबास शबास शबास. चला डीजे.
गोविंदा पथक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साईलीलासाठी. 8 थर,
8 थरांची दहीहंडी मयुरा सेना.
पहिले 8 थर लावलेले आहे आमचे श्रीराम गोविंदा पथक गोरेगाव यांना तो मान गेला आहे. सकाळपासून पहिले 8 थर श्रीराम गोविंदा पथक गोरेगाव यांना. आता बघूया हे 4 पैकी कोण कोण 8 थर लावतायत ते आज आपल्या जोगेश्वरीच्या या धर्तीवर.
हे कुठलं गोविंदा पथक आहे?
सायलीला, सायलीला,
कुठून? जोगेश्वरी, साईलीला, डीजे साईबाबांचंच लावायचं. साईराम, साईलीला हे दोन्ही साई भक्त आणि दोन्ही गोविंदा पथक जोगेश्वरीचीच.
सायलीला, सायलीला एकाने जरा वरती या. सायलीला जरा एकाने वरती या, फक्त एकाने या.
साईराम या ठिकाणी थर रचतायत 8 थराचा. हाही गोविंदा जोगेश्वरीचाच आहे. एक साईलीला, आता दुसरा साईराम. दोघांमध्ये साम्य साईबाबाच आहे.
8 थराचा हा मानाचा जोगेश्वरीचा गोविंदा आहे. सर्वांनी जवळ, बाकीच्या गोविंदांनी जवळ राहायचं आहे.
मी लाडका चोर बोललो तुला.
थांब ना, युट्यूबला जाणार बाबा.
जवळजवळ 3 महिन्याची प्रॅक्टिस आहे साईरामची. चांगलं एकदम त्यांचं सुंदर असं कडक राहायचं आहे.
साईराम जोगेश्वरी.
साईबाबा तुमच्या पाठीमागे आहे.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
वरचा जो थर आहे त्याने हात वरती करायचे आहेत उभं राहून.
ए, लवकर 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 लवकर.
शाबास शाबास, आरामात आरामात आरामात, घाई करू
आरामात,
बापरे बापरे, खतरनाक.
नका. सुंदर 8 थर लागलेले आहेत तुमचे.
सावकाश उतरा, सावकाश उतरा, घाई अजिबात करू नका.
एकदम शांततेने उतरायचं आहे.
बाकीच्यांनी सपोर्ट करा, बाकीच्यांनी आतमध्ये या,
बरोबर.
बाकीचे मंडळ पुढे या, बाकीचे मंडळ पुढे या.
काय नाही काय नाही, व्यवस्थित उतरतायत.
आरामात उतरा, घाई नाही करू, आरामात उतरा. तुमचे थर लागले आहेत, आरामात उतरा.
शाबास. परत आता साईबाबाचं दुसरं गाणं लागू दे डीजे.
तुमचे थर लागले आहेत, आरामात.
थांबा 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 थांब रे,
आता परत साईबाबाचं गाणं लागलं पाहिजे.
थांब जरा जरा थांब.
फर्स्ट क्लास, क्या बात है. जोरदार टाळ्या झाला पाहिजे साईरामसाठी. सुंदर.
पार्ले विभागाचे आमचे युवा पदाधिकारी प्रतीकजी कानावले आले, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या ठिकाणी हिरोजी बाणे यांचा सन्मान या सलामी पथकांच्या समवेत होत आहे. हिरोजी बाणे आपल्याला खूप खूप शुभेच्छा. यानंतर आमच्या या विभागाच्या शाखा अध्यक्ष
हॅलो,
गोविंदा पथकांना सक्त सूचना आहे की जो सलामीचा गोविंदा आहे त्याने खऱ्या अर्थाने स्टेजच्या समोर या ठिकाणी सलामी द्यायची आहे, उंच हात करून. कृपया याची नोंद घ्यावी.
त्याची 9 थराची झाला मी. आणि हा 20 थराला गुफावाला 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 पदक.
कडक कडक लावणार आहे वटवट. मस्त झाली.
सावकाश सावकाश उतरा, थर लागले तुमचे, घाई करू नका अजिबात. आरामात उतरा, आरामात, काहीही गरज नाही घाई करायची. सावकाश उतरा. डीजे.
तरी इतर गोविंदा पथकांनी त्यांना त्यांना सहकार्य करायचंय.
चला चला, उतरा उतरा, पाऊस गेला, पाऊस गेला, चला चला.
चला, बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा. हिंदमाता पथकाला बाकीचे मंडळांनी प्लीज सहकार्य करा, कुठेही गॅप सोडू नका. 8 थराची ते सलामी देत आहे.
तुम्ही ठरावाले, तुम्ही दिसणार नाही तर कसं जाऊया? स्टँडवाले स्टँड तर जेवढे त्यांना. हिंदमाता कुठली? जोगेश्वरी आहे?
नाही नाही.
हो, नाही नाही, जोगेश्वरी आहे. तो काय वायकरांचा फोटो आहे त्याच्यावरती.
कोणाचा?
वायकरांचा.
हा,
महेंद्र वायकर. हिंदमाता जोगेश्वरी. नऊ थर लावतात हो. हे हिंदमाता पण 9 थर लावायचे.
बाकीच्या पक्ष आणि बाकीच्या पथकांनी जरा त्यांना सपोर्ट करायचा आहे. हो दे, हो दे. पकडा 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 गोविंद.
तुम्ही मीडिया चांगली बनवली आहे.
चला साई माऊली, 7 लागले तुमचे, आरामात उतरा, घाई करू नका.
प्रेम लोभ प्रेम भावना असावी अशी या श्रीकृष्ण जन्मदिनी शुभेच्छा तुम्हाला.